राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा थंबनेल आणि टायटलमध्ये ह्या सगळा पाहून आपल्या लक्षात आलाच असेल आजच्या व्हिडिओचा विषय. आता कसा झाला मित्रांनो, या वातावरण दूषित आल हल्लीचा, त्यातून आपण अनेक केमिकलयुक्त खाना म्हणजे आपल्या शेतामध्ये आपण आपल्या पिकांवर अनेक फवारणी, अनेक रासायनिक खतं यांचा वापर जास्त होतो आहे आणि मग त्याच्यामुळं आपल्याली आजारांचं प्रमाण जास्त वाढेल दिसत आहे. मग त्यामध्ये डायबिटीस, मुतखडा, पुन्हा मूळव्याध असं एक गंभीर आजार का जे माणसाला भरपूरच त्रास देतं, ती कमीत कमी माणसाला सुखासुखी तरी नाही खाऊन देते. कसा मित्रांनो, आपल्या घरामध्ये किती पैसा आणि खायच्या वस्तू किती असल्या ना तरी या अशा आजाराने माणूस आहे ना त्रस्त होतो आहे मित्रांनो. आणि ह्या सगळा बाहेरचा खाना केमिकलयुक्त याच्यामुळे या सगळा वाढला मित्रांनो. आणि यासाठी रानभाज्या खा, मी तर नेहमी सांगतो आमच्या व्हिडिओमध्ये, रानभाज्या खा. रानातील काही बिना केमिकलच्या ज्या रानभाज्या आहेत ते एकदमच आपल्या शरीराला उपयुक्त ठरतात. तर असो मित्रांनो, आज आम्ही आजचा विषय म्हणजे असं आहे की आमच्याजवळ आम्ही एक मुळव्याधासाठी औषध बनवलं आहे. म्हणजे ते औषध एकदम रामबाण औषध आहे. आमच्या एक दोन मित्राला दिला होता आणि त्याला त्या औषधांना म्हणजे गुण आला, म्हणजे फरक पडला का त्यांचा त्रास मुळव्याधाचा भरपूरच कमी झाला. आता मुळव्याध मुळव्याध आहे ना मित्रांनो, त्याचं तीन प्रकार येते. मग एक मोडाचा मुळव्याध आहे, दुसरा म्हणजे रक्तस्राव होत राहणे, असे असे दोन तीन प्रकारचे मुळव्याध आहेत, भगंदर हे असे मुळव्याध आहेत मित्रांनो. तर मग त्याच्यामध्ये आहे ना मित्रांनो माणसाला भरपूरच त्रास होतो आहे. तर मग ते औषध आम्ही आज तयार केलं आहे आणि ते औषध आम्ही आज त्या औषधाविषयी बोलणार आहे थोडंसं. आणि ते औषध कसं आहे ते पण मी आपल्याला आता लगेच दाखवतो मित्रांनो. पहा, हे औषध असं आहे मित्रांनो या. तर दोस्तांनो हे पहा, हे आहे ते औषध. तर ह्या झाडपाल्यापासून बनवले. याच्यामध्ये अनेक प्रकारचे झाड झाडाचा पाला मिक्स करून आणि त्याची पावडर तयार केलेले केलेले मित्रांनो. आता ह्या आम्ही एका प्लास्टिकच्या पिशवीत पॅक केला आहे खराब होऊ नये म्हणून. आणि ही पावडर आहे एकदम अशी. आणि याच्यामध्ये काही म्हणजे असं आपण काही वस्तू अशा का मसाल्याच्या वस्तू म्हणजे उदाहरणार्थ जायफळ ह्या अशी वस्तू आहेत ना, याच्यात आपण मिक्स केलेल्या आहे ती एवढ्यांचं मिळून आपण चूर्ण केलेलं आहे याच्यामध्ये. आता ह्या औषध एकदम पावडर आहे मित्रांनो, ही मी आपल्याला ओतून दाखवणार आहे. पहा आता ह्या अशा प्रकारची ही पावडर राहते. आता ही खराब होऊ नये म्हणून आपण या पिशवीमध्ये आपण भरून ठेवली होती प्लास्टिकच्या. ही बाई पावडर मित्रांनो आपण ही आता ओतून दाखवतोय. तर आणखी नाही ओतणार मित्रांनो आपण, म्हणजे फक्त आपल्याला दाखवायसाठी. हे पहा मित्रांनो, ही पावडर आहे पूर्ण, याची पूर्ण चूर्ण केलेली आहे पहा. आणि खाया गेलं ना याची चव कशी राहते ना ती पण मी आपल्याला दाखवतो.
आणि मित्रांनो याची चव आहे ना खाया गेलो तुराट आहे, तुराट लागत आहे ही. आणि ह्या ही जी आहे ना पावडर मित्रांनो, हिचा शरीराला कुठलाही साईड इफेक्ट नाही, शरीरासाठी कुठलाही साईड साईड इफेक्ट होणार नाही मित्रांनो. हे पहा एकदम म्हणजे ही आयुर्वेदिक आहे पूर्ण. आणि मग थोडी तुरट कडू लागते. तर मग आता ही जी पावडर आहे ना मित्रांनो, तर ही कशी खायची हे मी आपल्याला सांगतो. आता ही जी पावडर ही साठ ग्रॅमची पिशवी आहे पूर्ण. आता ही पावडर आपला जो चमचा राहतो छोटा हॉटेलमध्ये, आपण जो हॉटेलमध्ये जो चमचा घेतो ना मिसळ खायला, पाववडा खायला, त्या चमचा तेवढा चमचा भरून ही घ्यायची, म्हणजे ज्याला मुळव्याध आहे त्यांना. आता तेवढा चमचा भरून आपण घेतली का असं कशात तरी घ्यायची आणि मग त्याच्यामध्ये मध टाकायची, मधात मिक्स करून हे औषध असं मधामध्ये कालवायचा आणि सकाळची एक चमचा आणि संध्याकाळची एक चमचा घ्यायचा मित्रांनो. म्हणजे आपला जो मुळव्याध असेल ना, कशाही प्रकारचा मुळव्याध, तर हा पूर्ण बरा होतो आहे. आता याच्यामध्ये ना आपले मित्रांनो पूर्ण ही आपण जी पॅक केलेली ना पावडर करून, तर ही साठ ग्रॅमची आहे, तर ही जवळजवळ पंधरा वीस दिवस पुरू शकते मित्रांनो आपल्याला. मग एवढ्या पंधरा वीस दिवसामध्ये आपला आपल्याला एकदम असा आराम वाटेल. बऱ्याच मित्रांना दिली होती आम्ही. आणि दुसरा असा मित्रांनो का मी आपल्याला काही पथ्य सांगतो याच्या. आणि मित्रांनो आता जे आजार आहेत प्रत्येक आजाराला काही ना काही पथ राहतेच. पथ म्हणजे अशी का आपण कितीही गोळ्या औषधं खाली ना, जर आपण पथ नाही ना पाळली मित्रांनो, तर तो आजार आपला बरा होत नाही. म्हणजे डॉक्टर पण सांगतात भरपूर पथी. आता ह्या जो मुळव्याधाचा जो आहे ना मित्रांनो आजार, त्याच्यासाठी आपण जोपर्यंत तुम्ही ही चूर्ण पावडर घेतायत ना तोपर्यंत आहे ना ही आपण खाण्याची पद्धत सांगतो मित्रांनो अशी आहे का वांगी बटाटं खायचं नाही, वांगी बटाटं नाही खायचं, गवार भेंडी ह्या मुळात खायची नाही, तांदळाची भाकर खायची नाही आणि वाताड ज्या वस्तू येते वाताड वस्तू जास्त कठीण वस्तू त्या खायच्या नाही आणि तळलेले पदार्थ खायचं नाही, जास्त तेलकट पदार्थ नाही खायचं. आणि ही पावडर पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो, ही पावडर आहे ना ही जी आपण आता चूर्ण पावडर आहे, एक चमचा जो हॉटेलमध्ये राहतो आपल्या घरी बारीक राहतो चमचा तेवढी भरून घ्यायची आणि मध राहते ना मधामध्ये पूर्ण मिक्स करून सकाळी एक चमचा आणि संध्याकाळ एक चमचा घ्यायची, तर पूर्ण आपल्याला एक दहा पंधरा दिवसात आराम वाटायला लागेल. तर असे आम्ही काय आमच्या मित्रांनी पण दिली होती मित्रांनो. आणि आता दुसरा असे प्र प्रश्न असे मित्रांनो का तुम्ही म्हणशाल का याने आपल्याला सगळा सांगितला ह्या पावडरविषयी पूर्ण सगळा सांगितला, तर पण ही पावडर आम्हाला मिळेल कशी? तर मित्रांनो ही पावडर आमच्याकडं आता उपलब्ध करतो आहे आम्ही. मग जर आपल्याला कोणाला पाहिजे असेल ना तर आजचा जो व्हिडिओ आहे त्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही एक लिंक देणार आहे, ती तिथं जाऊन आपण ऑर्डर करू शकतात. म्हणजे त्या डिस्क्रिप्शनच्या लिंकमध्ये जाऊन आपण ऑर्डर करू शकतात. किंवा त्या जर समजा दुसरा एक असा पर्याय देतो आहे आम्ही का कोणाला ऑर्डर नाही करता येत, डिस्क्रिप्शनमध्ये समजा लिंक कोणाला काय ऑर्डर करता येत नाही ना, तर मग त्याच्याखाली आपण एक व्हॉट्सअप नंबर देणार आहे ती, आणि त्या व्हॉट्सअप नंबरवर जाऊनसुद्धा आपण त्या व्हॉट्सअपवर ते औषध मागू शकतात आणि ते औषध आपल्या घरपोच होईल. आणि कसं आहे मित्रांनो, आता समजा आम्ही हे औषध आपल्या घरपोच करणार आहे ती, आणि जर एखाद्याला पाहिजे असेल तर त्याला आमच्यापर्यंत यायचे, समजा मुंबईवरून यायचे, कोण नाशिकवरून येणार आहे, कोण नगरवरून येणार आहे, समजा कुठून आपले भरपूरच मित्र येते, तिथून इथपर्यंत यायला त्याचा वेळ भरपूर खर्च होणार आहे, त्यासाठी पैसा जाणार आहे. मग त्यापेक्षा एकदम स्वस्त दरामध्ये, कमी दरामध्ये आपण आपल्या घरी पोचवेल हे औषध. फक्त डिस्क्रिप्शनमध्ये आपण लिंक देतो आहे तिची, त्या लिंकवर आपण क्लिक करून आपण ऑर्डर करू शकतात. किंवा दुसरा पर्याय, जर आपल्याला नसेल ऑर्डर करता येत तर खाली एक आपण व्हॉट्सअप नंबर देणार आहेत, त्या व्हॉट्सअप नंबरवर आपण ती मागू शकता, एकदम स्वस्त दरात भेटणार आहे. आणि मित्रांनो ही पावडर तयार करण्यासाठी आम्हाला आम्हाला थोडासा खर्च येतो आहे ही पावडर तयार करायसाठी. आणि पुन्हा दुसरा असा का थोडासा आम्ही पण बाहेर रानामध्ये जाऊन भरपूरच वनस्पतीच्या औषधं गोळा करायला लागत आहे, कारण काय आमच्या रानाला नाही, बाहेरच्या रानाला जावं लागत आहे, तिथून या पैदा करावं लागत आहेत आणि आपल्यापर्यंत हे पोहोचवायसाठी सुद्धा आम्हाला खर्च येईल, म्हणून आम्ही आपल्याकडून थोडंसं कमी दरामध्ये आपण आपली ही देणार आहे मित्रांनो, ऑर्डर करू शकतात आपण. तर चला पटपट डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याला जर त्रास असेल तर जाऊन ऑर्डर करू शकतात आपण, किंवा व्हॉट्सअप नंबरवरती तिथं मित्रांनो. तर हे असं औषध आहे. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. जर कोणाला पाहिजे असेल तर पुन्हा एकदा औषधाचे आम्ही आम्हाला तुम्ही ऑर्डर करू शकतात. तर मित्रांनो या व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका मित्रांनो, आणि चॅनलला सबस्क्राईब करीत चला. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान, धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी.